तर सिमला मिरचीची भाजी तुम्ही नेहमी नेहमी खाल्ली असेल, मी सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवून खाल्ली, पण आज सिमला मिरचीची खूप वेगळ्या पद्धतीने मी इथं चटणी बनवते. तर त्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराच्या सिमला मिरची घेतलेत. आता ह्याच्यामधल्या सगळ्या बिया काढून घेते. तर चिरायच्या अगोदरच मी इथं सिमला मिरची धुवून घेतली होती किंवा ढोबळी मिरची पण आपण ह्याला बोलतो. तर आता ह्याच्यातल्या सगळ्या बिया काढलेत आणि याचे आता बारीक बारीक तुकडे करून घेते. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे ढोबळी मिरचीचे तुकडे करून घेतलेत तर हे सर्व घालून घेते. आता बाकी पण मसाले मी ह्याच्यामध्ये घालते. तर ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतला आहे, अगदी छोट्या साईजचा घेतला आहे. त्यानंतर एक कांदा घेतला आहे, त्याचसोबत इथं 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, त्यासोबत भरपूर असे कोथिंबीर घेतले. आता पाणी न घालताच याचं मी वाटण करून घेते. तर इथे बघा मस्त असं वाटण तयार झालं आहे. खूप जास्त जाड पण नाही, खूप जास्त अगदी बारीक नाही, असं छान वाटण करून घेतलं आहे मी. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. तर एक 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलं आहे आणि थोडंसं चिमूटभर हिंग घातलं आहे. त्याचसोबत इथं कांदा लसूण मसाला जो घरी आपण भाजीला वापरतो कोणताही असू द्या, तो एक चमचा घातला आहे, जसं तिखट हवं आहे त्या पद्धतीनं. आता हा मसाला तेलामध्ये चांगला परतवून घेतला आहे. त्याच्यानंतर जे सिमला मिरची वाटून घेतली तर आता ह्याची ही पेस्ट मी या मसाल्यामध्ये घालून घेते. खूप मस्त लाल भडक असं दिसतंय ना, छान असं दिसतंय. आता ही वाटण घातल्यानंतर हा सर्व मसाला मी एकजीव करून घेते. म्हणजे कांदा, टोमॅटो, सिमला मिरची जे वाटून घेतले ना, हे सर्व मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये मी सिमला मिरची वाटून घेतली होती त्याच्यामध्येच अर्धी वाटी पाणी घातलं होतं आणि हे पाणीसुद्धा मी याच्यामध्ये घालते, कारण सगळं आपण कच्चं वापरलं आहे त्याच्यामुळे थोडंसं शिजायला पाणी घालायचं. आता त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. आता परत एकजीव करून घेते आणि आता याच्यावरती मी झाकण घालते आणि अगदी तेल सुटेपर्यंत छान ही सिमला मिरचीची चटणी शिजवून घेते. भाजी करायला वेळ लागतो त्याच्यापेक्षा अर्ध्या वेळात ही चटणी तयार होते. खूप मस्त टेस्टी लागते आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यामध्ये तयार होते. तर बऱ्याच प्रकारची सिमला मिरचीची भाजी तुम्ही नक्कीच करून खाल्ली असेल तर ही एकदा चटणी नक्की करून बघा. करायला सोपी आणि अगदी मस्त टेस्टी लागते. भाकरी चपाती भातासोबतसुद्धा खायला भारी लागते. तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील इतकी छान लागते. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.